तुझा पेशन्स वाढायसाठीच करते मी हे सगळं.
सो गाईज, आता आम्ही आलो आहे मकर संक्रांतीसाठी अबोलीसाठी साडी घ्यायला.
चार दुकानं फिरवले प्रतीकला. पेशन्स ठेवायचं बरं.
भरपूर पेशन्स आहे माझ्याकडं. घरातून निघताना तोच विचार करून आलो तुम्ही. ब्ल्यू खूप वाटते. का बोली, आवडलं का?
पहिल्या दुकानात आवडली होती, थोडीफार बरी आहे अशी.
हम्म?
Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आता चौदा तारखेला मकर संक्रांत येते आणि आम्हा दोघांचे तर पहिली मकर संक्रांती आहे. वर्षभर वेग सण साजरे केले जातात, तर पहिली मकर संक्रांत असली की हा लग्नानंतरचा तो पहिला सण आहे मकर संक्रांती, त्याच्यामुळे काळी साडी घेतली जाते.
पहिला सण आहे आपल्या लग्नानंतरचा.
आई पण घेतील, म्हणजे काय प्रतीकची आई पण घेतील आणि माझी आई पण घेईल, असे दोन दोन काळ्या साड्या मिळतील.
खंडोबाचा नवरात्र सण नव्हता का?
अरे लग्नानंतरचा सण तो कुळाचार होता, तो घराचा कुळाचार होता.
हा हा
आता सण म्हणून आपल्या दोघांचा सण, जसं पहिला होळी आणि संक्रांत, तसं पहिलं संक्रांत आहे.
ओके.
सो आज आम्ही चाललो आहोत मस्त आता साडी घेण्यासाठी, ब्लॅक कलरची साडी. Let's go.
So guys, आता आम्ही आलो आहे मकर संक्रांतीसाठी अबोलीसाठी साडी घ्यायला.
हे बघ, अशी प्लेन पाहिजे थोडीशी.
एवढ्या साड्या आहेत पण कोणतीच साडी आवडत नाहीये मॅडमला. अबोली, आवडते का साडी?
एकच साईडला काढली ती थोडीशी, दाखवते काढली, दाखव.
हम्म, ही आम्हाला आवडली आहे आणि याचं डिझाईन पण छान आहे, पण अजून आम्ही कन्फर्म नाही करू शकत कारण त्याच्या हलव्याचे दागिने येणार, त्यामुळे आम्ही अजून कन्फर्म नाही करू शकत आहे.
सिम्पल लुक आहे याचा.
हम्म, पण चांगली आहे ही साडी. ह्याच्यात काय प्रॉब्लेम आहे तुला?
अजून बाहेर दोन तीन दुकानं बघून
ठीक आहे, बघूया.
पेशन्स ठेवायचा बरं.
भरपूर पेशन्स आहे माझ्याकडं. घरातून निघताना तोच विचार करून आलो तुम्ही. कशी वाटते
मग थोडीफार बरी वाटते.
ही? एकदा घेऊन बघ ना.
ही चांगली वाटली का ती चांगली वाटली?
मला ती हीच आवडली.
कोणती? ही ना
हां, आता गाईज, मला लेफ्ट साईडची आवडली, तिला रा- तिला पण लेफ्ट साईडचीच आवडली. आता बघू काय होतंय. हं. घ्यायची का मग? घ्यायची का? बर, आवडतं का बरं?
थोडीफार बरी आहे, थोडीफार बरी आहे.
हं?
कोणती ही का?
माझा कपडा मस्त आहे, कपडा मस्त आहे, पण डिझाईन एवढी नाही.
हम्म? पण डिझाईन खूप आहे ना, ट्रान्सपरंट आहे.
काट्या पदराची
छान दिसलं रे, बॉर्डर, लुक, कलर कॉम्बिनेशन ब्लॅक वेगळा. काय वाटतं?
अरे डिझाईनच खूप वाटते बाजूला.
डिझाईन म्हणजे तिथं बाई आहे ना त्याच्यावर.
हे डिझाईन मधून साडीला घेते ते.
काय म्हणतो, एकदा पूर्ण घालून बघ.
आता बघ.
काय आलं, नाही आवडली?
तिसरं दुकान फिरलो आहे. प्रतीकचा पेशन्स अजून वाढणार आहे.
हो हो, माझा आहे चांगला पेशन्स. ब्ल्यू खूप वाटते कॉर्नर.
नाही, ते ब्ल्यू पार्टी मध्ये जातात पता नाही तो.
अबोली, साडी आवडते? नाही. कोणती आवडते? चांगली वाटते मला. काय अबोली, आवडलं का?
पहिल्या दुकानात आवडली होती.
अबोली मॅडम बघून घेतात साडी कोणती अशी आहे काय, पूर्ण उघडून बघतात. फायनली आवडली का?
सो गाईज चलो, साडी घेतलेली आहे मस्त अशी. लास्ट दुकान, शेवटी पहिल्या दुकानात जी घेत आवडली होती तीच घेतली. चार दुकानं फिरवले प्रतीकला. आशीर्वाद आहे. तुझा पेशन्स वाढायसाठीच करते मी हे सगळं. अजून भरपूर आयुष्य काढायचं ना त्याला. बरं आता आशीर्वाद. मग आता एवढं थकवलंय म्हणून म्हटलं चला आता काहीतरी खाऊयात. म्हणून आता आम्ही मस्तपैकी हॉटेलला आलोय. पनीर बटर मसाला वगैरे नेहमी आवडते तसं, तू आवडेल ते खा म्हटलं मग आज.
छान असते, गोड असते.
सो गाईज, आज तुम्ही व्हिडिओ बघत आहात आणि संक्रांत लागलेली. सगळ्यात पहिले तुम्हा सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ हा स्पेशल असा होता की जो मी मी आणि प्रतीक आम्ही दोघं गेलेलो होतो साडी घेण्यासाठी. खूप पेशन्स ट्राय केला मी त्याचा. जवळपास मी चार ते पाच दुकानं फिरली होती, पण घेतली मी शेवटी पहिल्या दुकानात जी आवडली होती मला तीच घेतली होती मी. पण चार पाच दुकानं बरेच फिरवले, हे ट्राय कर, ते ट्राय कर, ते ट्राय कर. त्याला सवय नाही की दुकानं फिरायची. ॲक्च्युली मुलांना सवयच नसते. ते एका दुकानात गेले की दोन तीन त्यांना ऑप्शन दाखवले की त्यातून एक सिलेक्ट करतात आणि बाहेर निघतात. दहा मिनिटात त्यांची शॉपिंग संपते. आणि आम्ही बिचारे दोन दोन तीन तीन तास फिरत असतो, पण घेतो आम्ही पहिल्या दुकानात जी आवडली होती तीच.
सो असं माझं पण आहे माझं पण आहे. तर मी त्याला भरपूर फिरवलं, त्याचा पेशन्स वाढवला आणि हे पेशन्स वाढवणे हे माझं काम आहे आणि ते मी करणारच आयुष्यभर. <laughs> सो आजचा व्हिडिओ असा होता. आणि संक्रांत लागले तर तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बॅकग्राऊंडमध्ये बघत आहात त्यानुसार मी जळगावला आलेली आहे. सो उद्याचा व्हिडिओ हा आता आता मी आणि प्रतीक आम्ही गेलेलो होतो. आईंनी म्हणजे प्रतीकच्या आईला पण मला साडी घ्यायची होती ना, तर ती साडी घेण्यासाठी आम्ही दोघं गेलेलो होतो. आणि आता उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये माझी आई माझ्या आईलाही साडी घ्यायची होती आणि मी आता जळगावला आलेली आहे. सो माझ्या आईला साडी घ्यायची आहे ना मला, तर दादा, मी आणि काजल आम्ही तिघं जण गेलेलो होतो आता शॉपिंगला. आणि आणखी एक ॲड करून सांगते, माझं जळगावमध्ये तर मकर संक्रांतीचा कार्यक्रम होणारच आहे, पण आपल्या शंभूचं बोरनांचा पण कार्यक्रम होणार आहे. सो पुढचे व्हिडिओ असे मस्त मजेदार आणि मस्त असे असणार आहे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि मला कमेंट्समध्ये पूर्णपणे सपोर्ट करा. असंच मी प्रतिकला त्रास देत राहील आयुष्यभर, असं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.